वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे यांच्याकडून आरक्षण बचाव यात्रा घोषित. राज्यभरात O B C, S T, S C आरक्षण बचाव यात्रा निघणार. पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमी मुंबई येथून अभिवादन करून ही यात्रा सुरू होणार आहे आणि यात्रेचा शेवट औरंगाबाद येथे होईल. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आरक्षण बचाव यात्रेचे जे उद्दिष्ट सांगितले आहेत ते पुढील प्रमाणे आहे. ओबीसीचे आरक्षण वाचले पाहिजे. एस सी एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एस सी एस टीप्रमाणे शिष्यवृत्ती मिळते, जी जशीच्या जशी लागू झाली पाहिजे. एस सी एस टी आणि ओबीसीला पदोन्नतीत आरक्षण मिळाले पाहिजे आणि ओबीसीचे शंभर आमदार हे निवडून आणणे हा एक उद्देश आहे, असे वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्रेस कॉन्फरन्समधून हे सांगितलेले आहे. आणि आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण तो ओबीसीचं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे आणि ओबीसी आपलं स्वतःचं आरक्षण साबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यामध्ये हा आरक्षण बचाव यात्रा वंचित बहुजन आघाडीमधून एक समाजामध्ये जे आरक्षणाच्या नावावर जे गावखेड्यामध्ये जो समाजात समाजात जो दुरावा झाला आहे, ह्या आरक्षण बचाव यात्रेमधून तो दुरावा कमी करण्याचा प्रयत्न होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.